चल झोपाय, झोपाय चल बाबड्या. झालंय सर आता खाऊन पिऊन झालंय, झोपाय चल. हां झोपाय चल. तुझे नाटकं बाद झाले, हे दररोजच आहे तुझे. माझं एक तर डोकं दुखतंय बाब्या. मागं लागा हे करा झोपीला. चक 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 चक, ह्याला पण तरी काय गरज आहे का? अर ह्याला आता खेळायला जायचे काय? शंभूला बी गरज नाही त्याच्या वाटत जायची, तर जाते चार वेळा ते बघ तिथं जाऊन मार खाईन खाली. आहे का, आहे का? चल रे बाहेर वा, चला झोपाय चला. चल चल बाबड्या, बाब्या चल उठ, झोपाय चल, चल उठ, चल चल उठ, झोपाय चल, नाटकं नको करू. चल उठ पटकन, चल चल उठ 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 चल बाबड्या, चल उठ, चल चल उठ, चल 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 चल. मला झोप आले, मला झोप आले बाब्या, उठ चल चल पटकन उठ, चल रे हे हिरो बबी, चल चल उठ. काय काय पाहिजे तुला? तुझं काय आहे? चल झोपाय चल, बाहेर नाही, चल झोपाय चला. असं आहे झोपाय चालायचं म्हणलं ना की असे नाटकं चालू असते त्यांचे. हो काय हो हे बाबड्या, बाब्या चल झोपाय चल चल. हा नाही महा नाही, चल चल उठ, चल उठ. ऐकायचंच नाही का तुला? नाही काय? चल उठ उठ पटकन चल. काय करायचं या पोराचं, लयच अवघड आहे भाऊ खरंच याचं ना. तुला यायचं नाही झोपायला? झोपायचं नाही का बाब्या तुला? अरे चल उठ, चल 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 उठ, चल प्रेमात चल चल उठ.
वाजलेत किती काय किती ते नाही बघायचं. चल चल चल, हा चल चल, नाही नाही चल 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 बाळा, ऐक ना बबी, हुशार आहे ना तू, हुशार आहे ना बबी, लाडकं पोरग आहे ना. <laughs> चल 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 उठ उठ, चल चल झोपायचं, माझा हुशार पोरग आहे रे बाळा तू. बबी चल ना बाळा चल, माझं डोकं दुखतंय रे पिल्या, चल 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 उठ बरं, चल बबडी चल ना बाळा. एवढं माग माग करायच्या झोपण्यासाठी याच्यासाठी प्रत्येक गोष्टीला हा ना असा हट्ट करून करतो ना साऱ्या गोष्टीमध्ये. आणि ह्याला बाहेर जर ठेवावं तर कुठं नाही करून ठेवतो ह्यो. काय नाही काय सारखं खडखड खडखड वाजवीन खेळ चालू राहतो. चल पिरू, हे राजा बबड्या चल ना बाळा, तू हुशार पोरग आहे ना बब्या, तू हुशार आहे ना, आहे ना हुशार बबी? हां हा चल मग चल उठ. का असं करतो? तुझे नाटकं ना एवढे वाढलेत ना बाबड्या, तू डोक्यावर नाचायला लागलाय बरं का माझ्या. चल उठ, चल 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 उठ चल. <laughs> हे त्याला आवाज दे का,
बाबड्या याच्या भुंगा
बघ बघ आला बघ आवाज, दे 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 येतय.
भुंग्या चल ये.
चल की आता चल, आईने बोलवलं, चल उठ, आई बोलवते, चल उठ चल. वा वा शाबास, तुला फिरायला मी घेऊन जायचं, गाडीवर राऊंड मी मारायचे, तुझे लाड मी करायचे आणि माझ्याच फिसकते.
बबी ते भुंग गाण्याचे भुंग काय म्हणतं?
बोलो बोलो, आला बघ आला बघ, बोलो बोलो, बघ
बाबा भुंद गाण्याचे धुंद का म्हणत का म्हणत जी बाई मम्मी
बघ बघ बघ, लगेच आईने बोलवल्या कसा येतोय अरे ए, आणि मला फिसकलाय आता माझ्यावर. बरं बाबड्या
बस इथं झोप, इथं इथं झोप, चल
काय नाटक करत राव,
झोप बाबू ये तू चुंदड पोग आहे माझं.
म्हणजे आम्ही येडेच बाकीचे तिघ जण.
अगं माझे चुंदड पोग आहे ग, चुंदड चुंदड आहे चुंदड.
तिने बोलवलं की बस खाली, बस
इथं झोप, इथं ये.
बस खाली तिथं. आईने बोलवलं लगेच येतो, मी इतकी वेळ पाणी लावतोय त्याला.
अच्छा बाई पनी लावायला होय म्हणा, मचकं मारायचे, पन्नी बिनी नष्ट लावायचे म्हणा. हो मचकं मारायचे, मचकं म्हणा.
बाबड्या हे नाटकी रो खरंच.